हाय हॅलो नमस्कार, मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अशा प्रकारचा पाउच ज्याच्यामध्ये तुम्ही पेन्सिल, शॉर्पनर किंवा घरातल्या काही वस्तू जसं की बांगड्या किंवा मेकअपचे प्रोडक्ट काहीही ठेवू शकता. त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा असा रुमाल वापरला जुना तरी चालेल किंवा तुमच्याकडे जो कोणता कपडा आहे तो वापरला तरी चालेल. असं काही नाही की रुमालच पाहिजे, यासाठी तुम्ही कोणताही कपडा यूज करू शकता. आता माझ्याकडे इथं ब्लाऊज शिवून ना थोडासा कपडा शिल्लक राहिला होता, तोच मी इथं यूज करणार आहे. तुमच्याकडे जर कॉटनचा असेल ना तर चांगली गोष्ट आहे, कारण त्याचे धागे निघत नाही. आता अशा प्रकारचा जर तुम्ही कपडा घेतला साडीतला तर त्याचे थोडेफार धागे निघण्याची शक्यता असते, त्यामुळे कॉटनचा किंवा तुम्ही डायरेक्ट रुमाल जुना वापरला तरीही चालेल. आणि खाली अस्तरच्या जागी आपल्याला अशा प्रकारची ना शॉपिंगची जी बॅग असते ती यूज करायची आहे. नसेल तुम्ही अस्तर यूज केलात काहीच प्रॉब्लेम नाही, दोन्हीतलं काहीही यूज करू शकता. इवन याच्यापेक्षा तुमच्याकडे प्लास्टिकची पिशवी असेल कागद तरीही तो तुम्ही वापरू शकता अस्तर म्हणून. तर आता बघा ह्या रुमाल मी असा ठेवून घेतला आणि रुमालाच्या थोडंसं साईडनी एक एक दीड दीड इंच शिलाई मार्जिन सोडून ना मी इथे कट करून घेणार आहे. तर बघू शकता मी इथं कट केलं. तुमच्याकडे रुमाल नसेल डायरेक्ट तुम्हाला स्क्वेअरमध्ये कपडा कट करायचा, लक्षात ठेवा. 10 बाय 10, 15 बाय 15, 20 बाय 20, तुम्हाला जेवढा मोठा पाऊच पाहिजे असेल ना तेवढा तुम्हाला मोठा कपडा कट करायचा आहे. फक्त कपडा हा चौकोनीच पाहिजे, आयताकृती चालणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ही पिशवीचं जे मी कट करून घेतलं होतं ना ते आपला जो काही कपडा आहे ना त्याच्यावरती ठेवून चारही बाजूनी हे पॅक करून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित पॅक होईल. बघू शकता एकदम सावकाश असं मी चारही बाजूने आता इथं जॉईंट करून घेत आहे. त्याच्यानंतर बघा जो काही साईडचा एक्स्ट्राचा पार्ट शिल्लक राहिलेला आहे ब्लाऊज पिसापासूनचा तो मी इथं कट करून घेते, म्हणजे तो आपल्याला चांगला दिसेल फिनिशिंगसाठी. त्याच्यासाठी मी जे एक्स्ट्रा होता ते सगळं आता इथं कट करून घेणार आहे. अशा प्रकारे बघा कपडा इथं तयार झाला. आता तुम्हाला कोणतीही चेन घ्यायची आहे, जुन्या असेल जुनी वापरा, नवीन असेल, माझी थोडीशी मोठी होती तरी चेन आपल्याला उलटी ठेवायची आहे, म्हणजे चेनची सरळ बाजू आहे ना खालच्या साईडनं आहे. आणि पहिल्यांदा आपण एक साईड इथं जॉईंट करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही चेन आहे ना उलट्या बाजूने मी ठेवलेली आहे, म्हणजे उलटी बाजू वरती आहे आणि चेनची सरळ बाजू आतल्या साईडने आहे, लक्षात ठेवायचं ही गोष्ट तुम्हाला, म्हणजेच तुमची चेन वरच्या साईडला येईल, नाहीतर उलटं केलं तर ती चेन आतल्या साईडला जाईल. कडेकडेने तर मी सगळीकडे बघा आता शिलाई मारून घेतली चेनला.
ठीक आहे. आता चेनला शिलाई मारून झाल्याच्या नंतर इथे अजूनही जो काही एक्स्ट्रा कपडा आता शिल्लक राहिला आहे ना तो सुद्धा आपण कट करून टाकूया, म्हणजे आपली जो काही पार्ट आहे ना तो चांगला दिसेल. आणि तुम्ही इथे इंटरलॉकही करू शकता जर धागे निघत असतील ना तर. आता मी काय इथे इंटरलॉक केलेलं नाही आहे. आता हे चेन आहे ना आतल्या साईडनी पलटी करायची आणि एक दाब शिलाई इथं आपण आता देऊन घेणार आहोत. तर बघू शकता मी अशा प्रकारे आता ही चेन आतल्या साईडनं पलटी करत आहे आणि इथं दाब शिलाई देऊन घेते, म्हणजे आपलं फिनिशिंग चांगलं दिसतं किंवा चेन आहे ना अशी उचलत नाही वरच्या साईडनं, ते प्रॉपर पाउचला अटॅच होईल त्यासाठी. तर बघा इथं व्यवस्थित अशी मी इथं दाब शिलाई देऊन घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला ज्या साईडून आपण चेन लावली होती ना तो कपडा असा उलटा करायचा आहे, म्हणजे सरळ बाजू आपली आत आहे आणि खालचा जो अस्तरचा पार्ट आहे ना तो लक्षात ठेवा. आणि आता आपल्याला दुसऱ्या पार्टला सुद्धा चेन जॉईंट करून घ्यायची आहे. नीट बघितलं तर तुम्हाला अगदी करेक्ट समजून जाईल. आत्तासुद्धा इथं जी उलटी बाजू आहे ना ती वरच्या साईडला आणि चेनची सरळ बाजू आहे ना ती आतल्या साईडला आहे. बघू शकता, नीट सावकाश बघा. आणि इथे सुद्धा आपल्याला ह्या पार्टला समोरासमोर अशा आपल्याला चेन जॉईन करून घ्यायची आहे. तुम्ही कुठल्याही चौकोनीतल्या दोन्हीच पार्टला करू शकता, असं नाही की ह्याच केली पाहिजे. चौकोनीमध्ये कोणत्याही समोरासमोर अपोजिट साईडला तुम्हाला ही चेन अटॅच करून घ्यायची आहे. आणि जो काही एक्स्ट्रा कपडा होता ना तो इथे आपण कट करून टाकणार आहोत, बघू शकता. आता चेन आपण थोडीशी लावून घेऊया, म्हणजे कमी जास्त होणार नाही, नाहीतर कमी जास्त झाली ना तर ते मध्येच लूज पडतं. त्याच्यासाठी इथं मी चेन लावून बघितलं की बरोबर बसते का. आता इथं चेन अगदी बरोबर बसते. तर आता काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा असं मधून आपल्याला फोल्ड करायचं आहे. चेनमध्ये आहे आणि चेनीच्या वरच्या साईडला आपलं 1 इंच किंवा जास्तीत जास्त 1.5 इंच राहिलं पाहिजे चेनच्या वरच्या बाजूला. हाताने असं प्रेस करून घ्यायचं, हाताने दबत नसेल डायरेक्ट इस्त्री फिरवली तरीही चालेल. खालच्या साईडला कितीही राहू द्यात, फक्त वरच्या साईडला आपलं 1.5 इंच आलं पाहिजे किंवा 1 इंच, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. मी इथं 1.25 इंच घेतलेलं आहे, 1.5, 2, 1 आणि 1.25 तिन्हीतलं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. मी इथं एकपेक्षा 2 लाईनी जास्त घेतलेल्या आहेत, म्हणजे 1.25 इंच इथं मी घेतलेला आहे. आणि दोन्ही साईडनी सेम आहे का मी चेक केलं आणि हाताने असं प्रेस करायचं म्हणजे ते हलणार नाही, तिथंच्या तिथं शिलाई राहील. ठीक आहे. आणि आता डायरेक्ट तुम्हाला एका एका साईडनी शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिटिंग करून घ्यायचं आहे थोडक्यात. तर व्यवस्थित चेन व्यवस्थित ठेवायची, नाहीतर खालीवर झालं ना चेन एकात एक गुटमळते. त्याच्यामुळे हा पार्ट थोडासा व्यवस्थित चेक करायचा आहे तुम्हाला की चेन एक्झॅक्ट समोरासमोर आहे का, आणि मगच ते सरळ जोडायचं आहे, नाहीतर जास्त स्पेस राहिला ना तर ते चांगलं दिसणार नाही. सगळ्यात पहिले इथे मी लॉक करून घेते आणि मग सरळ शिलाई चालू ठेवते. बघू शकता एकदम सरळ अशी शिलाई मी चालू ठेवली आणि सगळ्यात शेवटीसुद्धा इथं लॉक करून घेते.
आता जो एक्स्ट्राचा होता तो आपण कट करून टाकूया, म्हणजे जास्त फुगणार ना आपला पाऊच. त्यासाठी जे एक्स्ट्रा चेन किंवा एक्स्ट्रा कपडा आहे ना तो कट करून घेतला. आता सेम ह्याच पद्धतीने आपण इकडच्या साईडला सुद्धा शिलाई देऊन घेऊया. तर बघू शकता इथं आपला पाऊच रेडी झालेला आहे. आता जिथून आपण चेन खोलली ना तिथून हे थोडंसं पूर्ण चेन ओपन करू आणि मग उलटं करू. उलटं केल्याच्या नंतर सगळे कोपरे व्यवस्थित काढायचे, म्हणजे ते आपले जे काही कोपरे असतील ना ते फिनिशिंगला चांगले दिसतील आणि आपला पाऊचही चांगला दिसेल. बघा आता इथं थोडासा पातळ कपडा होता तर थोडासा म्हणजे हलका पाऊच दिसत आहे. तुम्ही याच्या जागी थोडासा जाड किंवा कॉटनचा रुमाल डायरेक्ट वापरला ना तरीसुद्धा चांगलं दिसेल. तर मी तर सगळे कोने काढून घेतले. ह्याच्यामध्ये तुम्ही बांगड्या ठेवू शकता, तुमचे जे काही मेकअपचे प्रोडक्ट आहेत ते ठेवू शकता, शिलाईचं मटेरियल असेल ते ठेवू शकता किंवा काहीही तुमच्या मुलांना स्कूलमध्ये देऊ शकता. तर बघू शकता अगदी व्यवस्थित आणि छान असं फिनिशिंगसहित कुठेही आपलं फिनिशिंग चुकलेलं नाही आहे. तर हा रुमालाचा होता तो सुद्धा छान दिसत होता, पण मी यावेळेस थोडीशी मोठी साईज केलेली आहे जेणेकरून अजून जास्ती सामान बसावं किंवा ज्या लांब स्केल असतात किंवा पट्ट्या पेन्सिल असतात मोठ्या त्या बसाव्यात ह्यासाठी. आणि आतल्या साईडला सुद्धा तुम्ही बरंच काही ठेवू शकता. आता मी इथं पूर्ण कंपास ठेवून दाखवते की म्हणजे भरपूर सामान जवळपास बसू शकतं. तुम्ही या बांगड्यांसाठी यूज करू शकता तो किंवा तुम्हाला जे काही ठेवायचं आहे ते तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. तर कसं वाटलं या पाऊचचं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये सांगा आणि दुसऱ्या टाईपचा पाऊच तुम्हाला हवा आहे का ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण तो पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिली भेटेल. असंच चॅनलला कनेक्ट राहा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.